नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे.
सर्वच व्यासपीठ आदर्श क्रांती संघटना गेले 27 वर्षापासून काम करत संजय अण्णा, आपले संस्थापक अध्यक्ष आमचे संजय अण्णा जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करत आहोत. गेले 19 वर्षापासून आता या 19व्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे. परमपूज्य श्री नारायण महाराज श्री क्षेत्र नारायणपूर यांच्या आशीर्वादाने, यांच्या मार्गदर्शनाखाली 19 वर्षापूर्वी त्यांच्या मार्गदर्शनापूर्वी आम्ही सामुदायिक सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे व सतत आम्ही या सोहळा चालू ठेवलेला आहे, इथून पुढेही चालू ठेवणार आहोत. या सोहळ्यामध्ये आपण वधूवरांना संसार उपयोगी लागणारी भांडी, सर्व मुलामुलींचे ड्रेस, चांगल्या प्रकारची मोठ्या प्रमाणात मिरवणूक व येणाऱ्या वराडांसाठी चांगले सुरुची भोजन व असे अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था आपण करतो. या वधूवरासाठी शुभाशीर्वाद देण्यासाठी नारायणपूरचे परमपूज्य अण्णा महाराज यापूर्वी येत होते, आता स्वामी महाराज येतात, त्यांचे आता शिष्य भरतनाना क्षीरसागर येथे उपस्थित आहेत व या वधूवरासाठी दरवर्षी पवार परिवारामधले आदरणीय सौभाग्यवती सुप्रियाताई असतात. माननीय आताचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब सुद्धा या कार्यक्रमासाठी खास आवर्जून त्यांनी वेळ दिलेली होती, परंतु या पावसाच्या वातावरणामुळे जे जुन्नरवरून त्यांना येता आले नाही, त्यांचा आताच निरोप आलेला आहे व त्यांचा वधूवरांना सर्वांना त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तरी सर्वच जण मान्यवर इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार मानतो व सर्व वधूवरांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो, स्वागत करतो. व संजय अण्णा बोलतो.
ही संघटना आदर्श क्रांती संघटना पुरंदर तालुक्यामध्ये एक उत्कृष्ट उपक्रम पार पाडत आलेले आहे, ज्याने समाजाला एक स्थिरता आलेली आहे, ज्याने समाजाचे काही अडीअडचणी मोकळे गेलेले आहेत. तरी मी गेले 5 वर्ष आदर्श क्रांती संघटनेचा एक सदस्य म्हणून सहभाग होऊन त्यात काम करतो. हे काम करण्यासाठी मला खूप आनंद वाटतो आणि एक आपल्याकडून समाजासाठी काही ना काहीतरी एक प्रयत्न चालू आहे की बाबा आपला समाज कसा सुधरू शकतो. आपण कमीत कमी खर्चामध्ये आपण हा लग्न सोहळा पार पाडतो. त्यानंतर मी आदर्श क्रांती संघटनेचे पदाधिकारी व सर्व काम करणारे जे माझे सदस्य आहेत त्यांचं मी आभार मानतो. त्यांनी हे मला व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली.
सहभाग होऊन हा सोहळा पुढील फ्युचरसाठी चालू ठेवेल. धन्यवाद.
चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सोहळा आम्ही साजरा करतो आणि खरं सांगायचं म्हटलं तर आम्हालाही आमच्या मनाला खूप समाधान मिळतं की एक चांगलं समाजाच्या उपयोगाला आम्ही कुठेतरी येण्याचं काम करतोय. त्या पद्धतीने आजपर्यंत आम्ही हे सोहळे वेगवेगळे सामाजिक उपक्रम या ठिकाणी करत आलो. आज दादा पण येणार होते, पण हवामान खराब असल्यामुळे दादा येऊ शकले नाही. ताई येतात, दादा येतात, दरवर्षी त्यांनी आम्हाला कायम त्यांचं आम्हाला सहकार्य आहे आणि त्यांचं मार्गदर्शन, त्यांनी दाखवलेली योग्य दिशा यावरच आम्ही हे सोहळे करतो किंवा समाजामध्ये चांगलं काम करण्याचं काम आम्ही करतो. या ठिकाणी सर्व नवदाम्पत्य आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, स्टेजवरील सर्वांचं स्वागत करतो की चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आतापर्यंत कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी सर्वांनी शांततापूर्ण वातावरणात आतापर्यंत हे कार्यक्रम झालेला आहे. बौद्ध पद्धतीचा एक सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये विवाह आहे तर त्याचा आता त्या ठिकाणी चाललेला आहे आणि अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने उपक्रम आम्ही आतापर्यंत करत आलोय. एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
च्या वतीनं सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केला. त्यानिमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय आमदार बापूसाहेब पठारे, त्याचप्रमाणे जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन सुनीलजी चांदेरे साहेब, संभाजी झेंडे साहेब, वामन तात्या पाटील, सुदामाप्पा इंगळे साहेब, त्याचप्रमाणे बबन भाऊ, गणेश आबा, भरतनाना क्षीरसागर, त्याचप्रमाणे बाळासाहेब बिनतडे, गणेशराव जगताप, सगळ्या आमच्या महिला सेलच्या अध्यक्ष, आता सगळ्यांची नाव सुहास कुटुवाड, सगळ्यांची नावं घेत नाही मी, कारण बराचसा उशीर झाला. अगोदर त्यांची नावं घेतली ते सर्वच मान्यवर, त्याचप्रमाणे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र मार्गदर्शक संजय अण्णा जगताप, अध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, सर्व संघटनेचे सदस्य, बंधू आणि भगिनींनो, मी दोनच मिनिटात माझ्या शुभेच्छा त्या ठिकाणी व्यक्त करतो. सुरुवातीलाच मी एक क्लिअर करतो की आता मी व्यासपीठावरती बसल्यानंतर सुद्धा दादाचे जवळजवळ 8 मिस कॉल माझ्या मोबाईलवरती होते. मला लक्षातच नाही, पाठीमागं फोन ठेवलेला होता. त्यांनी सांगितलं आज खरं तर सकाळी जुन्नरला ते त्या ठिकाणी जाणार होते हेलिकॉप्टरनं आणि जुन्नरवरून त्या ठिकाणी सासवडला येऊन सासवडवरून नंतर ते निशिगंध लॉज आणि मग पुण्यातल्या कार्यक्रमाला जाणार होते. सुदैवानं पाऊस त्या ठिकाणी जास्त पडला, मी सुदैवानं मुद्दा म्हणतोय, परंतु त्यामुळे त्यांना येता आलं नाही. दादांनी आता इथं सांगितलं की संजय अण्णा आणि बाळासाहेबांना दोघांनाही सांगा की मला त्या ठिकाणी चॉपरची व्यवस्था सगळी केली होती, परंतु चॉपर उडू शकत नाही, अलाउड नाही, त्यामुळे खरं तर माझी इच्छा असताना सुद्धा मी या ठिकाणी येऊ शकलो नाही. हेलिपॅड वगैरे सगळं तयार होतं, संघटनेची सगळी माहिती घेतलेली होती, हे सगळं तुम्हाला बाळासाहेब माहिती आहे. आताही तुम्ही बघा इथं त्या ठिकाणी दादाच्या जवळजवळ किती 8 मिस कॉल आता पडतो, 2 14.
तर त्यामुळं मी दादांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि संजय अण्णांनी आदर्श क्रांती संघटना ही खरोखर आदर्श आहे. सगळेजण त्या ठिकाणी एकत्र असतात. बाळासाहेब आता अध्यक्ष म्हणून काम करतात, संस्थापक अध्यक्ष म्हणून खरं तर त्या ठिकाणी संजय अण्णा आणि त्या सगळ्याच मित्र परिवाराने त्या ठिकाणी रोपटं ते लावलं आणि त्या रोपट्याचा आता वटवृक्ष झाला. सुरुवात करणं सोपं असतं, परंतु ते शेवटपर्यंत नेणं अतिशय अवघड असतं. त्याच्यामध्ये सगळ्यात चांगली भूमिका सर्व धर्मीय विवाह सोहळे असतात, सर्व जातीच्या लोकांचे विवाह सोहळे असतात, गरीब असतात, श्रीमंत असतात, सगळेजण त्या ठिकाणी एकत्र येतात आणि गुण्यागोविंदाने हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करतात. हे सगळ्या मुलांच्याकडनं संपूर्ण पुरंदर तालुक्यानं, जिल्ह्यानं आदर्श घेतला पाहिजे. टीम एकत्र कशी आणायची, एकत्र कशी टिकवायची, विचार कसा रुजवायचा आणि सांघिक पद्धतीनं काम करून यशापर्यंत कसं पोहोचायचं याचा आदर्श नमुना म्हणजे आदर्श क्रांती संघटना त्या ठिकाणी आहे. म्हणून मी संजय अण्णांचं मनापासून आभार मानतो. बाळासाहेबांच्या बरोबर त्यांचे सगळे संघटनेमध्ये
आयोजित केलेल्या सर्व धर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे आदरणीय आमदार आप्पासाहेब, सन्मान्य व्यासपीठ, संयोजक अण्णा, त्यांचे सर्व सहकारी. खरं तर मराठी माणूस हा आरंभशूर असतो. कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही फार धूमधडाक्यामध्ये करतो, परंतु त्याच्यामध्ये सातत्य अभावानं त्या ठिकाणी आढळतं. गेली 1.5 तप संजय अण्णा आणि त्यांचे सर्व सहकारी हा उपक्रम या ठिकाणी घेत आहेत. खरोखरच त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. नवरी मिळे नवऱ्याला असा अत्यंत आनंददायी सोहळा या ठिकाणी पार पडतोय. विवाह हा मानवी जीवनातील एक अत्यंत आनंदाचा क्षण असतो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद ओसांडून वाहत आहे. समोरच्या बाजूला पाहिलं तर पुरुषांपेक्षा महिला अधिक संख्येनं याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. माणसाच्या जीवनामध्ये अलीकडच्या काळामध्ये आनंदाचे क्षण दुरापास्त होत चाललेले आहेत आणि त्याच्यातला हा आनंदाचा क्षण ही सर्व नवदाम्पत्य आपल्या साक्षीने साजरा करत आहेत. त्यांना या विवाहाच्या निमित्तानं मी मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी येणार होते, परंतु ते का आले नाही हे दूरध्वनीवरून त्यांनी दुर्गाडे सरांना सांगितलेलं आहे. त्यांच्या देखील या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. मी सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि आदर्श क्रांती संघटनेनं हे काम असंच पुढे नेत राहो अशा प्रकारची मी परमेश्वर चरणी प्रार्थना करून मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वामनदादा जगताप आपलं आदर्श संघटनेच्या वतीनं सहर्ष स्वागत. सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी अध्यक्ष आणि पुरंदर हवेली मतदारसंघाचे अध्यक्ष राहुलजी बिरमे आपल्या या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष कांचनदादा निगडे याही मान्यवरांचं आदर्श क्रांती संघटनेच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सेवादलाच्या
कधी माझी बहु कलंकी पुढे गावा शुभमंगल सावधान.